आजचा विषय आहे गणित, इयत्ता तिसरी, बेरीज हातच्याची, पान नंबर चोपन्न, भाग तीन, शाब्दिक उदाहरणे. आधी आपण गणित वाचूया. ग्राम स्वच्छता अभियानात तीनशे पासष्ट स्त्रिया व दोनशे शहात्तर पुरुष सहभागी झाले, तर एकूण किती व्यक्ती सहभागी झाल्या? गणित मांडूया. पाच एकक, सहा दशक, तीन शतक या कोण आहेत? स्त्रिया. सहा एकक, सात दशक, दोन शतक हे कोण आहेत? पुरुष. या उदाहरणामध्ये एकूण हा शब्द आलेला आहे. एकूण शब्द आलेला आहे म्हणून आपण अधिक करायचं आहे, बेरीज करायची आहे. पाच एकक आणि सहा एकक मिळून झाले अकरा एकक. अकरा एककामध्ये हा एक एकक आहे, हा एक दशक आहे, म्हणून याला दशकाच्या घरी जाऊ द्या. दशकाच्या घरामध्ये एक दशक, सहा दशक, सात दशक मिळून झाले चौदा दशक. चौदा दशकामध्ये चार हा दशक आहे, एक हा शतक आहे, म्हणून एकाला शतकाच्या घरी जाऊ द्या. शतकाच्या घरामध्ये एक शतक, तीन शतक आणि दोन शतक आहेत. यांची बेरीज झाली सहा शतक. उत्तर आलं सहाशे एक्केचाळीस. अभियानात एकूण सहाशे एक्केचाळीस व्यक्ती सहभागी झाल्या. पुढचं गणित पाहूया आता. मालतीबाईंनी शाळेच्या ग्रंथालयाला तीनशे पन्नास पुस्तके, वसंतरावांनी चारशे पुस्तके व जयवंतरावांनी एकशे पासष्ट पुस्तके भेट दिली, तर एकूण किती पुस्तके ग्रंथालयाला भेट मिळाली? आता आपण गणित मांडूया. ही संख्या मांडूया. शून्य एकक, पाच दशक, तीन शतक. ही पुस्तके कोणी दिली? मालतीबाईंनी. आता ही संख्या मांडूया. शून्य एकक, शून्य दशक आणि चार शतक. ही पुस्तकं कोणी दिली? वसंतरावांनी. आता ही संख्या मांडूया. पाच एकक, सहा दशक, एक शतक. ही पुस्तकं कोणी दिली? जयवंतरावांनी. आणि आपल्याला काय विचारलं आहे? एकूण. एकूण हा शब्द आला आहे म्हणून आपल्याला समजतं या उदाहरणामध्ये आपल्याला बेरीज करायची आहे. आधी एककाच्या घराची बेरीज करूया. शून्य, शून्य आणि पाच मिळून झाले पाच एकक. आता दशकाच्या घराची बेरीज करूया. पाच, शून्य आणि सहा मिळून झाले अकरा दशक. हा एक दशक आहे, हा एक शतक आहे, याला शतकाच्या घरात जाऊ द्या.
आता शतकाच्या घरामध्ये एक शतक, तीन शतक, चार शतक आणि एक शतक आहेत. मिळून झाले नऊ शतक. उत्तर आलं नऊशे पंधरा. ग्रंथालयाला एकूण नऊशे पंधरा पुस्तके मिळाली. आता पुढचं गणित. टेकडीवर दोनशे तीस गुलमोहराची, तीनशे पंच्याहत्तर कडुलिंबाची व एकशे साठ सागाची झाडे लावली तर एकूण किती झाडे लावली? उदाहरण मांडूया. दोनशे तीस मध्ये हा शून्य एकक, तीन दशक आणि दोन शतक. ही कसली झाडे आहेत? गुलमोहराची. आता ही संख्या मांडूया. पाच एकक, सात दशक, तीन शतक. ही कसली झाडे आहेत? कडुलिंबाची. आता ही संख्या मांडूया. शून्य एकक, सहा दशक आणि एक शतक. ही कसली झाडे आहेत? सागाची. आणि आपल्याला या उदाहरणात विचारलंय एकूण. एकूण म्हणजे या उदाहरणात आपल्याला बेरीज करायची आहे. आधी एककाच्या घराची बेरीज करूया. शून्य, पाच आणि शून्य मिळून झाले पाच एकक. आता दशकाच्या घराची करूया. तीन, सात आणि सहा मिळून झाले सोळा दशक. यामध्ये सहा हा दशक आहे, एक हा शतक आहे, त्याला शतकाच्या घरी जाऊ द्या. शतकाच्या घरात एक शतक, दोन शतक, तीन शतक, एक शतक मिळून झाले सात शतक. याचं उत्तर आलं सातशे पासष्ट. एकूण सातशे पासष्ट झाडे लावली. आता पुढचं गणित पाहूया. प्रदूषण चाचणी केंद्रात एकशे त्र्याण्णव दुचाकी वाहनांची व दोनशे सत्त्याण्णव चार चाकी वाहनांची प्रदूषण चाचणी केली तर एकूण किती वाहनांची प्रदूषण चाचणी केली? आता मांडूया, ही संख्या मांडूया. तीन एकक नऊ दशक एक शतक. ही कोणती वाहन आहे? दुचाकी वाहन. आता ही संख्या मांडूया. सात एकक नऊ दशक आणि दोन शतक. ही कोणती वाहने आहेत? चार चाकी वाहने. काय विचारलं आहे? एकूण. एकूण शब्द आहे म्हणून या गणितात आपल्याला बेरीज करायची आहे. आधी एककाच्या घराची बेरीज करूया. तीन आणि सात मिळून होतात दहा एकक. दहा एककामध्ये हा शून्य एककाच्या घरात राहील आणि हा एक दशक आहे म्हणून तो दशकाच्या घरी जाईल.
दशकाच्या घरात एक, नऊ आणि नऊ आहे, यांची बेरीज आली एकोणीस दशक. यामध्ये नऊ हा दशक आहे आणि एक हा शतक आहे, म्हणून त्याला शतकाच्या घरी जाऊ द्या. आता शतकाच्या घरामध्ये एक शतक, एक शतक आणि दोन शतक आहेत, मिळून झाले चार शतक. याचं उत्तर आलं चारशे नव्वद. एकूण वाहनांची किती वाहनांची? चारशे नव्वद. एकूण चारशे नव्वद वाहनांची चाचणी केली.